नमस्कार, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विचार मांडताना विचार भिन्नता नव्हे, विचार शून्यता ही आपली समस्या असल्याचं मत व्यक्त केलं. यशस्वी धोरणांसाठी सकारात्मक दृष्टिकोनाची गरज असल्याचं सांगत गडकरींनी देशातील पायाभूत सुविधा, प्रकल्प व्यवस्थापन आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञानावर भर दिला. नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून देशातील मूलभूत समस्यांचं निराकरण होऊ शकतं. त्यांच्या मतानुसार एकत्रित प्रयत्नांमुळे सामाजिक विकास शक्य असल्याचं त्यांनी सांगितलंय. आमदार रोहित पवार यांनी शरद पवार गटाच्या पुण्यातील एका सभेत नेत्यांच्या निष्क्रियतेवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलंय की ठराविक मंत्री चांगलं काम करत असले तरी अनेक लोकप्रतिनिधी अपेक्षित योगदान देत नाहीत. त्यांच्या या टीकेने राज्यातील राजकीय चर्चांना उधाण आलं असून पवार यांनी मतदारांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्व नेत्यांनी सक्रिय होण्याचं आवाहन केलंय. पुण्यात उघड्यावर कचरा टाकण्याच्या समस्येमुळे स्वच्छतेबाबत नागरिकांमध्ये नाराजी आहे. महापालिकेने यावर कठोर पावले उचलून अनेकांना दंड ठोठावला असून नागरिकांनी कचरा योग्य पद्धतीने व्यवस्थापित करण्याचं आवाहन करण्यात आलंय. ठोस पावले उचलूनही नागरिकांकडून उघड्यावर कचरा टाकत जात असल्याने आता दंडात्मक कारवाईला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. पुणे शहरातील काही भागात महिलांचे दागिने हिसकावण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. विशेषतः गर्दीच्या भागांमध्ये चोरट्यांचा सक्रियपणा दिसून येत असून अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी यावर नियंत्रण आणण्यासाठी गस्त वाढवली असून नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. चोरट्यांवर कारवाईसाठी विशेष पथक तयार करण्यात आलंय. शिक्रापुरात चोरट्यांनी कोयत्यांचा धाक दाखवून एका दुकानाची लूट करत मालमत्तेचे मोठे नुकसान केले. या घटनेमुळे स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत CCTV फुटेजद्वारे तपास सुरू केलाय. या प्रकरणामुळे व्यावसायिकांना सुरक्षेबद्दल चिंता वाटत असून प्रशासनाने अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी व्यावसायिकांकडून केली जाते. बारामती पोलिसांनी कोयता गँगच्या सदस्यांवर मोठी कारवाई करत त्यांना अटक करून येरवडा कारागृहात पाठवले. या गँगचा खंडणी, दहशत आणि हिंसक घटनांमध्ये सहभाग असल्याचं उघड झालं असून पोलिसांनी त्यांच्या विरोधात कठोर पावले उचलण्याचा इशारा दिलाय. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून अशा टोळ्यांची तात्काळ माहिती द्यावी असं आवाहन पोलिसांनी केलंय. पुण्यातील एका प्रकरणात चोरट्यांनी चोरलेल्या दोन कार काही दिवसानंतर पुन्हा त्याच ठिकाणी सोडून दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. या घटनेमुळे पोलीस आणि स्थानिक लोक दोघेही अचंबित झाले असून कार परत का सोडल्या याचा तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे चोरट्यांच्या मानसिकतेविषयी प्रश्न निर्माण झालेत.
शाखेच्या युनिटने गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघांना अटक केली असून या कारवाईत मोठ्या प्रमाणावर गांजा जप्त करण्यात आलाय. आरोपींनी पुणे शहरात अंमली पदार्थांचा पुरवठा केल्याचा संशय. पोलिसांनी या प्रकरणाच्या मागील कनेक्शनचा शोध घेण्यासाठी तपास सुरू केला असून अशा कारवाईंमुळे अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला गती मिळत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मुंबई बंगळुरू महामार्गावरील नवले पूल परिसरात वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या टोळीवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत काही महिलांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची ओळख पटवली जाते. या प्रकरणाने परिसरातील स्थानिक लोकांमध्ये नाराजी असून या भागातील अवैध धंदे तातडीने बंद करावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. पुणे पोलिसांनी शरद मोहोळच्या हत्येचा बदला घेण्याचा कट रचणाऱ्या दोघांवर कारवाई केली आहे. दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून शस्त्र जप्त केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. हत्येचा बदला घेण्यासाठी टोळ्यांनी काही मोठ्या कारवायांचा प्लॅन केला असण्याची शक्यता असून आरोपींकडून त्याबाबत माहिती घेण्यात येते अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.